दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील बहुतांश पुलांवर अवजड वाहतुकीमुळे सध्या खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे पुलांवर अपघातांचे प्रमाण वाढले असून प्रवाशांच्या जीवितहानीची भीती व्यक्त होत आहे. मात्र जेएनपीए, सिडको आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. या खड्ड्यांमुळे कोणतीही जीवितहानी होण्यापूर्वी ते तातडीने बुजवावेत अशी मागणी स्थानिक प्रवासी वर्गातून जोर धरत आहे. उरण तालुक्याच्या पूर्व विभागाला पश्चिम विभागाशी जोडण्यासाठी सुमारे तीस वर्षांपूर्वी खोपटा पुलाची उभारणी करण्यात आली होती. त्यावेळी हा पूल एक सामान्य जोडणीचा माध्यम होता. मात्र जेएनपीटीच्या माध्यमातून या भागात विकासाची लाट आली. पूर्व विभागात मोठमोठे कंटेनर फ्रेट स्टेशन आणि कंटेनर यार्ड उभे राहिले, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. या विकासामुळे खोपटा पूल पूर्व विभागातील जनतेच्या प्रगतीसाठी एक लाईफ लाईन ठरला आहे. मात्र वाढत्या छोट्या मोठ्या प्रकल्पांमुळे वाहनांची वर्दळ प्रचंड वाढली. विशेषतः अवजड वाहतुकीमुळे पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डे इतके गंभीर आहेत की त्यामुळे अनेक प्रवाशांना कमरेचे आजार उद्भवले आहेत, तर वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून राहत असल्याने पुलाची रचना कमकुवत होत चालली आहे, ज्यामुळे भविष्यात मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. जेएनपीए बंदर आणि सिडको प्रशासनाने देश परदेशातील मालाची निर्यात आयात सुरळीत करण्यासाठी उरण, मुंबई, नवी मुंबई आणि पनवेल शहरांना जोडण्याकरिता तालुक्यात मोठ्या प्रमाणात उड्डाण पुलांची उभारणी केली आहे. हे पूल स्थानिक वाहतुकीसाठी महत्त्वाचे ठरले असले तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पावसाळ्यात या पुलांवर खड्ड्यांचे जाळे पसरले आहे. नवघर, बोकडविरा, न्हावाशेवा पोलीस ठाणे, करळ, जासई, चिर्ले, पागोटे आणि धुतुम या परिसरातील पुलांवर हे खड्डे दिसून येत आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांना मार्गक्रमण करताना अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. अनेक वेळा वाहने खड्ड्यात अडकून पडतात किंवा त्यातून वेगाने जाताना नियंत्रण सुटून दुर्घटना घडतात. स्थानिक रहिवासी आणि प्रवाशांच्या मते हे खड्डे मृत्यूचे खड्डे ठरत असून त्यामुळे दैनंदिन जीवनात मोठी अडचण निर्माण झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.